आज MBP कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. साथ अपनों का, मी रवींद्र सूर्यवंशी. आपण आज सांगू इच्छितो की आज महाराष्ट्रातील आई जगदंबा देवीच्या उत्सवानिमित्त जालना जिल्ह्यातील धावडा या नगरीमध्ये आपण सर्वजण पोहोचलेलो आहोत. आपण आज इथं येत असताना सर्वांच्या मनोभावाने देवीची पूजा अर्चना करून आणि MBP कट्ट्याचे आज पण लोकार्पण आहे. आपण काही भाविक भक्तांचे आज मनोगत आज जाणून घेऊया. महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष कौतिक दांडगे साहेब यांनी आजच MBP KATTA या न्यूज चॅनलचं शुभारंभ करण्याचं ठरवलं आहे, त्यांच्याकडे आज जाणून घेऊया. आपण आजच कसं काय MBP कट्टाचं एक लोकार्पण सोहळा करण्याचं सुचवलं आपल्याला?
नमस्कार. आजचा खूप चांगला दिवस आहे, शुभ दिवस आहे. आज पंचमी आहे आणि आज मी माझ्या कुलदेवतेच्या इथे आलेलो आहे आणि आज देवीची पालखी होती, त्यानिमित्तानं आज शुभ दिवस चांगला आहे म्हणून मी आज MBP KATTA news channel आपण चालू केलेलं आहे. तर ह्या चॅनलला खूप भरभरून म्हणजे 2 दिवसापूर्वीच आम्ही एक एक केला आपला व्हिडिओ केला आहे, तर खूप या चांगला प्रतिसाद मिळाला आणि इथे जर बघतोय तर खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि हे MBP KATTA खास म्हणजे देवीच्या चरणी मी अर्पण करायला आलो आहे आणि आज ते देवीच्या चरणी अर्पण केलं आहे. आणि हे न्यूज चॅनल आम्ही नंतर पुढे साप्ताहिक करणार आहे, नंतर दैनिक पण करणार आहे. तर अशी देवीची खूप माझ्यावरती माझी श्रद्धा आहे.
वाटतंय, मस्त वाटतंय.
आपण कुठून आलात आहे?
आम्ही औरंगाबाद, संभाजीनगर.
अच्छा, तुम्ही दरवर्षी येत असता का?
हो, दरवर्षी.
उत्सव एकदम खासच झाला. काहून काही भांडणनी तोंडांनी काही आरामशीर उत्सव साजरा झाला. देवीचं स्वारी बी एकदम चांगल्या प्रकारे निघली. जोरात सोंग बी एकदम चांगल्या प्रकारे झालं. भांडणनी तोंडणनी काही नाही. पूर्ण गावानं सहकार्य केलं. पूर्ण खेड्यापाड्याचे जवळ आसपास जे दूरदूरून भक्त आलेले तिथून सनी त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि एकदम चांगल्या प्रकारे उत्सव पार पडला.
दरवर्षीप्रमाणे आपण वर्षी चांगला कार्यक्रम झाला. भाविक भक्त खूप दूर दूरून येत आहेत.
चोराचं सांगून देवी सोंगाबद्दल काय वाटतं?
देवीच्या दरवर्षी, कारण लोकांची इच्छा राहते की नाही दर्शनाला जावं बुवा दरवर्षीप्रमाणे. याही वर्षी खूप एक काय म्हणजे कार्यक्रम खूप छान झाला आणि सर्वप्रथम म्हटलं तर तुमचं कौतुक करावं वाटतं कारण तुमच्यामुळं यूट्यूब वगैरे, फेसबुक, इंस्टावरती लाईव्ह बघू शकता. खूप दूर दूरून लोक येतात इथं दर्शनासाठी.
धन्यवाद.
आजचा देवीचा उत्सव खूप छान वाटला आणि देवी म्हणलं ना आजच्या उत्सवाची मनामध्ये इतकं भरभरून येतं की असं वाटतं दिवाळीचे. आणि आम्ही संभाजीनगरहून आलेलो आहे दर्शनासाठी.
काय नाव आपलं?
माझं नाव कृष्णा, माझं नाव सॉरी, माझं नाव रुक्मिणी कृष्णा सपकाळ. आणि म्हणजे कुठंतरी असलं ना तर असं वाटतं देवीच्या दर्शनाला जावं, म्हणजे खूप सत्वाची देवी आहे. मला भरपूर अनुभव आलेला आहे आणि माझी दोनदा तीनदा मी इथे आलेले आहे.
आजच्या उत्सवाबद्दल आपल्याला काय वाटतं?
म्हणजे या उत्सवाची सांगता सांगता येणार नाही, इतका छान म्हणजे प्रमाणे पार पडला यावर्षी पण दरवर्षीप्रमाणे. म्हणजे म्हणजे उत्सुकता असते प्रत्येक वर्षाची, बस एवढंच.
आपल्याला काय वाटतं?
आम्ही गावचेच आहे आणि इथलेच रहिवासी आहे. पण ह्या गावाची म्हणजे ही परंपरा आहे की ह्या गावातली जी व्यक्ती म्हणजे आता हा एक उत्सव असा आहे, ह्या गावातील लोक खूप दूर दूर पसरलेले, पण ह्या उत्सवासाठी रात्रीतनं लोक इथं जमा होतात. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि ह्या जगदंबा मातेच्या दर्शनाला दुरून दुरून जे ह्या गावातले लोक जिथं जिथं पसरलेले ते सर्व एकत्र होतात आणि हा उत्सव खूप महत्वाचा आहे.
मी स्वतः फार दिवसानंतर इथे आलेलो आहे. मी खानदेश जळगाव जिल्ह्यातून आलेलो आहे. लोंढरी बुद्रुक, तालुका जामनेर, जळगाव हे आमच्या आत्यांचं गाव आहे. इथे आल्यानंतर खरोखर असं वाटलं की अजूनही सनातन धर्माचा आणि देवी माईचा खरोखर कृपादृष्टी आहे. आणि आज मी जो गेल्या माझ्या वयाच्या 40व्या वर्षावर जो प्रोग्राम बघितला, त्यानंतर आज असं वाटलं की साक्षात देवस्थान आहे आणि धावडा देवस्थान आहे.
धन्यवाद. तुला कसं वाटतं?
म्हणजे आता खूप दिवसाहून परंपरा आहे आमच्या गावामध्ये, पण असं म्हणजे बघितलं तर असं देवी सोंग कुठे आहे बी नाही, काहीच नाही. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, जे परंपरा आहे पण एवढं आहे की खरं कुलदैवत म्हणजे कुलदैवत आहे. इतके दुरून दुरून लोक येतात, सगळं आनंद म्हणजे आनंद येतात आणि सार्वजनिक म्हणजे असं सर्वांना सगळे मिळून कार्यक्रम झाले, इतका आनंद आला, खूप आनंद आला. आमची म्हणजे 30 म्हणजे 50-60 वर्षांपासून परंपरा, आमच्या आजोबा.
हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक यावेळेस दिसलं का?
हो.
हो.
100% दिसला. आणि रोजाचा महिना चालू असल्यामुळे ना यावर्षी प्रतिसाद चांगला होता. पब्लिक दरवर्षीपेक्षा मोठी आहे यावर्षी आणि आनंदात साजरा झाला. काही वर्ष म्हणजे काही पिढ्या वर्षापासून ही परंपरा चालू आहे. आजही यावर्षी उत्सव जोरात होता, तरी सर्व भक्तांनी याचा उत्सव व्यवस्थित साजरा केला. याच्यापेक्षा पुढे प्रयत्न करू, याच्यापेक्षा उत्सव जोरात साजरा करू आपण.
खरं तर फाल्गुन महिन्यातील संकष्ट चतुर्थी निमित्त होऊ घातलेला हा जगदंब उत्सव सोहळा जवळजवळ मी गेल्या 5 वर्षापासून इथं दर्शनाला येत आहे. खरं तर मेडिकल संदर्भात मी इथं वर्किंग करत असताना इथं आलो, एका वेळेस आलो, दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर सालाबादाप्रमाणे आज जवळजवळ 5 वर्ष झालं मी दर्शनासाठी येत आहे. खरोखर अतिशय उत्तमरित्या नियोजन पद्धतीनुसार कुठलाही वाद, तंटा, भांडण किंवा कुठल्याही प्रकारची अडचण, कोणाला त्रास न होऊ देता किंवा इतर समाजातील लोकांना काही इजा न पोहोचवता, कोणाच्या भावना न दुखवता, खरोखर खऱ्या अर्थाने आज इथं जगदंबा मातेच्या आशीर्वादाने परिपूर्ण संपन्न असा हा महोत्सव सोहळा संपन्न झालेला आहे. Thank you.
धन्यवाद. आज जाणून घेऊया आमच्या धावडा नगरीमधील दिलीप भाऊ पेंटर असेल या सुभाष काका यांच्याकडून या मंदिराबद्दल पुरातन विभाग काय असतं काय नाही, पुढं अगोदर कसे कार्यक्रम होत होते, अगोदर कसे कार्यक्रम होते, या संदर्भात आपण जाणून घेऊया.
आमच्या या धावडा नगरीमध्ये हा आई जगदंबेचा उत्सव अनेक वर्षापासून सतत चालू आहे आणि वर्षानुवर्ष हा द्विगुणित होत चाललेला आहे. परंतु या धावडा नगरीतील सर्व समाज घटकातील प्रत्येक व्यक्ती हा कार्यक्रम पारदर्शक कसा पार पडेल याची काळजी घेत असतो. ज्यामध्ये कोळी असेल, धनगर असेल, ब्राह्मण असेल, शिंपी असेल, सुतार असेल, न्हावी असेल, मराठा असेल, मुस्लिम असेल, भील असेल, सर्वच घटकातील आपल्या आपल्या परीने या आई जगदंबेची सेवा करतात. आणि दूरदूरच्या पाहुणे मंडळी असेल, लेकीबाळी असेल, या धावडी नगरीमध्ये येऊन आई जगदंबेवरती श्रद्धा भाव ठेवून आई जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी इथं दरवर्षी पंचमीला फाल्गुन मासामध्ये दर्शन करण्यासाठी येतात, नवस कबूल करतात आणि नवसाला पावणारी म्हणून जिची दूरदूरवरती जिची ख्याती पसरलेली आहे अशी आमच्या आई जगदंबा आज या पंचमीला स्वारी निघाल्यानंतर सर्व गावकऱ्यांनी खूप खूप सहकार्य केलं आणि सहकार्य करून एक आनंद उत्सव हा साजरा करत असताना आम्हा पाहुणा मंडळांना, आम्हा गावकऱ्यांना खूप खूप आनंद झाला. त्याबद्दल मी पाहुणे मंडळींचं आणि आमच्या गावकऱ्यांचं आमच्या जगदंबा उत्सव समितीच्या मार्फत खूप खूप आभार मानतो. असेच पुढेही एकतेने वागून या संस्कृतीला पुढे नेत राहावं एवढीच विनंती आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. त्यामध्ये विशेष आमचे महाराष्ट्र बाजारपेठेंचे कौतिकराव दादा दांडगे सर यांनी खूप खूप आम्हाला सहकार्य केलं आणि सतत त्यांना ज्या हृदयामध्ये ज्या फील झाल्या आहेत, त्यांना ज्या अनुभूती आलेल्या आहे, त्या जरी आपल्या स्वतःच्या या वैखरी भाषेतून व्यक्त करत नसेल तरी सुद्धा मी एक दास दिलीप मातृभक्त त्यांचं अंतर्मन जाणू शकतो. आई जगदंबेच्या कृपेनं मी त्यांच्याबद्दलही आई जगदंबेला आज या विसर्जन झाल्यानंतर आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की डॉक्टर कौतिकराव दादा दांडगे सर यांना आई जगदंबेचा भरभरून आशीर्वाद सतत राहावो. जोपर्यंत त्यांचं जीवन आहे तोपर्यंत त्यांनी असं सदैव माझ्या आई जगदंबेवरती श्रद्धा भाव ठेवून आईचा आशीर्वाद प्राप्त करावा एवढी बोलून मी दोन शब्द माझे बोल संपवतो.
आता जाणून घेऊया आमचे सुभाषजी सोसे यांच्याकडून की या मंदिराचं पुरातन विशेष काय आहे, की असं काय आपण नवीन विशेष मध्ये की याचं मंदिर कधी लोकार्पण झालं, देवीची प्रकट कधी झाली, याच्याबद्दल तुम्ही काही थोडक्यात सांगा.
पुरातन ही बऱ्याच दिवसापासून ही मंदिर पुरातन असून या जीर्णोद्धार आम्ही 4 वर्षापूर्वी अगोदर केलेला आहे. नवीन बॉडी स्थापन केलेली आहे. अजून स्वारीबद्दल बोलायचं झालं तर सर्व समाज घटक यामध्ये सर्व सहभागी असतात आणि हुरीने काम करून सनी यात सहभाग नोंदवतात. तसेच आईची ही खूप ख्याती मोठी असून सनी त्याची बोलण्याजोगे शब्द माझ्याकडे नाही आहे, इतकं त्यांच्याकडं लोकांना त्यांचं प्रेम आहे आणि अनुभव आहे. तसेच माझ्या माहितीनुसार बऱ्याच लोकांना याची अनुभूती येते, चमत्कार घडतात आणि बऱ्याच लांबून सनी लेकी बाळी वगैरे सर्व इथे हजर होतात. नवसाला पावणारी ही जगदंबा असून सनी हिची ख्याती खूप मोठी आहे आणि जे लोक जे आज रोजी इथं आले असतील सहकार्य करतात आणि जे येतात ते त्यांची भावना आहे, सर्वांची इच्छा आहे म्हणून इथे सगळे लोक जमा होतात. जास्त मी बोलणार नाहीये. जे लोक इथे आले असतील, पाहुणे मंडळी असतील, त्यांचे मी आभार व्यक्त करतो, समितीतर्फे आभार व्यक्त करतो आणि भविष्यात असेच आम्हाला सहकार्य लाभो ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आपल्याला काय वाटतं मंदिराबद्दल?
जगदंबा माता की जय. हे मंदिर फार पुरातन असून हे नवसाला पावणारी जगदंबा अशी तिची ख्याती आहे. तसे फाल्गुन म्हणजे पंचमीला होळी झाल्यानंतर पाचव्या दिवशी प्रतिवार्षिक आपला हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा होत असतो. दरवर्षी फाल्गुन शुक्ल पक्ष पंचमीला हा प्रतिवार्षिक आपला उत्सव असतो. या उत्सवाला भरपूर जे पाहुणे गेलेले आहे, जे गावातील रहिवासी आहे, ते ओटी भरण्यासाठी, दर्शन करण्यासाठी इथं आवर्जून भेट येतात आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम आजच्या रोजी करतात. तरी हे देवीची आख्यायिका अशी आहे की देवी प्रत्येक जणाला नवसाला पावणारी आहे अशी तिची ख्याती आहे आणि त्याच्यामुळं भाविकांचा भरपूर ओढा इथं असतो. कमीत कमी दर्शन तरी व्हावं अशी या इच्छेने मुंबईपासून, मुंबई, पुणे, औरंगाबाद, संभाजीनगर, संपूर्ण महाराष्ट्रातून जे जे भाविक या इथं येतात त्यांचं धावडा गावाच्या वतीनं मी स्वागत करतो. होणारी सेवा त्यांना समर्पित करतात, त्यांचे आभार मानतो.
तुमचं देवीच्या मंदिराला लागतच घर आहे. हा, तुमचं नाव डॉक्टर अशोक जलवार. ठीक आहे. आपल्याला या देवीबद्दल काय खाते आली?
जगदंबा माता की जय. आज मी या धावडा नगरीमध्ये 45 वर्षापासून राहायला असून जगदंबाच्या आशीर्वादाने कृपेने आज माझा दवाखाना चांगला चालतोय. सगळ्या गोष्टी मी इथे सेवा देत असतो. प्रत्येकाला भावपूर्ण ही देवी नवसाला पावत असते, एवढं मी सांगेल. आणि या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी महाराष्ट्र बाजारचे कौतिकराव, डॉक्टर कौतिकराव दांडगे दादा यांनी खूप सहकार्य केलं. आताच त्यांनी 1 महिन्याआधी प्रवाळाचं फार मोठी मदत केलेली आहे. गावाच्या तर्फे, मंदिरातर्फे, संस्थानतर्फे त्यांचे आभार मानतो.
आम्हाला हा उत्सव बघून खूप मनापासून आनंद व्यक्त करतो आणि असा उत्सव आजपर्यंत कधी बघितला नाही. आज फारच आनंद झाला, म्हणून मी जगदंबा मातेचा आभारी आहे, गावकरी मंडळीचा आभारी आहे, खास करून दिलीप गुरव दादा यांच्या मनापासून धन्यवाद.
ते आमचं हे गावातली देवी आहे, दरवर्षी येतो ते दर्शनाला. मध्ये पण येतो आम्ही, आलो का दर्शनाला. दर्शन घेतल्याशिवाय जात नाही देवीचं. नवसाला पावणारी देवी आहे.
नवसाला पावणार
हा.
अजून काय काय अनुभव आहे तुमचे?
अनुभव खूप आहे, चांगली आहे देवीचं. जे इच्छा मागितली ती पूर्ण होती.
जगदंबा
माता.
माता की जय.
धावडा गावातील देवी जगदंबा माता उत्सव म्हणजे या पंचक्रोशीत सर्वात जास्त प्रसिद्ध आहे व या ठिकाणी गावागावातून सर्व ठिकाणचे सर्व पाहुणे गावात हजेरी लावतात आणि हा उत्सव खूप चांगल्या प्रकारे साजरा केला जातो.
आपल्या आजच्या उत्सवाबद्दल आपल्याला काय वाटतं?
खूप छान आहे आणि या परिसरामध्ये फक्त देवीचीच कृपा आहे आमच्यावर आणि त्यामध्ये सगळे भाविक फक्त देवीच्या विश्वासावरच जगतात.
आपल्याला काय वाटतं?
मला खूप अनुभव आहे. आमच्या ह्याच्यात सगळं धावडा गावावर पूर्ण आमच्या अंबाबाईचीच कृपा आहे. असं त्यांच्याशिवाय काही चालू शकत नाही असं आमचं म्हणणं.
धावडा नगरीतल्या आज देवीच्या उत्सवानिमित्त आपल्याला कसं वाटलं?
हा उत्सव माहिती का, हा उत्सव अनंत वर्षापासून आहे आणि या उत्सवात माहिती का प्रत्येक गावातील व्यक्ती येऊन सनी सर्वांची जी माहिती का सहकार्य लाभतं, त्या सर्वप्रथम माहिती का सर्व नागरिकाचे माहिती का आम्ही माहिती का देवीच्या वतीने किंवा माहिती मंडळाच्या वतीने माहिती का खूप खूप धन्यवाद.
देवी नवसाला पावणारी आहे आणि ती आपण नवस केला म्हणजे तो पूर्ण होतोच आपल्याकडनं, ती पण पूर्ण करून घेतीच आपल्याकडनं. आणि ते आता समजा मंदिर वगैरे आता अतिशय चांगल्या प्रकारे झालेले आहे.
उत्सवाबद्दल आपल्याला काय वाटतं?
आम्हाला एवढंच वाटतं की बुवा आमच्या माहेरची देवी आहे, आमचं हे माहेर आहे, माहेरची ग्रामदेवता आहे, आम्हाला त्याच्यावर खूप श्रद्धा आहे आणि माझे जे नवस केले ते पूर्ण झाले, त्याच्यामुळे माझी मनोभावे इच्छा आहे की बुवा इथं नेहमी यावं आणि मला देवीने शक्ती द्यायची की माझ्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत मी नेहमी यावं.
आज आपण पाहिलं की जगदंबा देवीवर असलेली लोकांची श्रद्धा, मनोभावे आणि याच्यावर लोकांचं वाटतं की बा लोकांनी कसं भरभरून प्रेम या देवीवर केलेलं आहे, म्हणून आज या देवीच्या उत्सवासाठी बाहेर भरून लोक आलेले आहेत. पाहत राहा MBP katta. माझं नाव रवींद्र सूर्यवंशी, कॅमेरा शरद जोशी.